सिंह राशी दिवाळीपूर्वी घडणार चार चमत्कार, कर्माचा दुसरा अध्याय संपणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीचे जातक तेजस्वी, आत्मविश्वासी आणि राजेशाही स्वभावासाठी ओळखले जातात. सूर्य हा तुमचा स्वामीग्रह असल्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात नैसर्गिक नेतृत्वगुण आणि करिश्मा आहे. परंतु गेल्या काही महिन्यांपासून ग्रहस्थितीने तुमच्यावर अनेक प्रकारच्या परीक्षा घेतल्या. आर्थिक अडचणी, नात्यांमध्ये तणाव, करिअरमध्ये अनिश्चितता आणि मानसिक थकवा या सगळ्या परीक्षा म्हणजे तुमच्या कर्माचा दुसरा अध्याय होता. हा अध्याय संपत आहे आणि दिवाळीपूर्वी तुमच्या आयुष्यात चार मोठे चमत्कार घडणार आहेत. हे चमत्कार केवळ बाहेरच्या परिस्थितीत बदल घडवणार नाहीत, तर तुमच्या मनात, आत्म्यात आणि दृष्टिकोनातही खोल परिवर्तन घडवतील. आता पाहूया हे चार चमत्कार नेमके कसे घडणार आहेत. एक, आर्थिक उन्नतीचा अनपेक्षित दरवाजा उघडणे. गेल्या काही काळात आर्थिक अडचणी तुमच्यावर तणाव आणत होत्या. अनपेक्षित खर्च, गुंतवणुकीतील विलंब, जुने देणी किंवा कर्जफेड यामुळे मनात असुरक्षितता निर्माण झाली असेल. अनेक सिंह राशीचे लोक प्रयत्न करूनही अपेक्षित कमाई होत नसल्याने निराश झाले होते. आता गुरुचा सकारात्मक दृष्टीयोग तुमच्या धनभावाला सक्रिय करतो आहे. दिवाळीपूर्वी तुमच्या जीवनात आर्थिक क्षेत्रात अचानक बदल दिसू लागतील. अडकलेले पैसे परत मिळतील, जुने कर्ज फिटेल आणि अनपेक्षित स्रोतातून पैसे मिळण्याची संधी मिळेल. नोकरी करणाऱ्यांना पगारवाढ, बोनस किंवा बढतीसह मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांना मोठ्या कराराची ऑफर मिळेल, नवीन प्रोजेक्ट सुरू करण्याची संधी मिळेल किंवा आधीच केलेल्या कामाचा मोठा नफा मिळेल. काहींना मालमत्ता, शेअर मार्केट, परदेशातील गुंतवणूक किंवा कुटुंबियांकडून आर्थिक मदत मिळू शकते. हा आर्थिक प्रवाह फक्त पैशापुरता मर्यादित नसून तुमच्या आत्मविश्वासालाही नवीन उंचीवर नेईल. जे अडथळे आजवर तुम्हाला थांबवत होते ते हळूहळू दूर होतील आणि तुम्ही दीर्घकालीन योजनांकडे लक्ष देऊ शकाल. दोन, वैयक्तिक नात्यांमध्ये गोडवा आणि स्थैर्य. कर्माचा दुसरा अध्याय तुमच्या नात्यांचीही कठीण परीक्षा घेत होता. कुटुंबातील वाद, जोडीदाराशी मतभेद, मित्रांसोबत गैरसमज किंवा प्रेमसंबंधातील अस्थिरता या काळात वारंवार जाणवली असेल. काही नाती तुटण्याच्या मार्गावर गेली असतील. काही नात्यांमध्ये संवाद पूर्णपणे तुटला असेल. आता शुक्र आणि चंद्राच्या शुभयोगामुळे हा तणाव हळूहळू कमी होईल. कुटुंबियांची प्रामाणिक संवाद होईल, जुन्या गैरसमजांना पूर्णविराम मिळेल, प्रेमसंबंधात स्थैर्य येईल, नव्या नात्यांची सुरुवात होण्याचीही शक्यता आहे. ज्यांना दीर्घकाळ विवाहाबद्दल अडचणी येत होत्या त्यांच्यासाठी ही शुभ बातमी येऊ शकते. मित्रमैत्रिणी, सहकारी यांच्याशी ज्या गोष्टींवरून दुरावा आला होता त्या मिटतील आणि नवीन ऊर्जा नात्यांमध्ये येईल. हा काळ भावनिकदृष्ट्या उबदार असेल. तुमच्या सभोवतालचे लोक तुमच्या आत्मविश्वासाने आणि मृदू स्वभावाने पुन्हा तुमच्याकडे आकृष्ट होतील. घरगुती वातावरण शांत आणि समाधानकारक होईल.
तीन, करिअर आणि प्रतिष्ठेतील नवा टप्पा. सिंह राशीचा स्वभावच नेतृत्वाचा आहे, पण मागील काळात करिअरमध्ये अपेक्षित प्रगती न झाल्याने अनेकांना स्वतःबद्दल शंका निर्माण झाली असेल. ज्या कामासाठी अथक परिश्रम घेतले होते त्याला योग्य ओळख मिळत नव्हती, सहकाऱ्यांकडून पाठिंबा मिळत नव्हता किंवा वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करत नव्हते. आता शनीच्या अनुकूल हालचालींमुळे ही परिस्थिती बदलणार आहे. नोकरी करणाऱ्यांना बढती, नव्या जबाबदाऱ्या किंवा प्रतिष्ठेचा मोठा प्रकल्प हातात येण्याची शक्यता आहे. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांना नवीन करार, मोठे ग्राहक किंवा परदेशातील संधी मिळू शकतात. ज्यांनी शिक्षणात किंवा स्पर्धात्मक परीक्षांमध्ये मेहनत घेतली आहे त्यांना अपेक्षित निकाल मिळेल. तुमची जुनी मेहनत आता वरिष्ठ अधिकारी, समाज किंवा उद्योग क्षेत्रात मान्यता मिळवून देईल. हा काळ तुमच्या करिअरमध्ये स्थैर्य आणि उज्ज्वल भविष्याचा मजबूत पाया घालेल. तुम्ही पुढे जाऊन इतरांसाठी मार्गदर्शक ठराल. चार, आध्यात्मिक जागृती आणि अंतर्गत परिवर्तन. सर्वात मोठा आणि खोल चमत्कार तुमच्या आत होणार आहे. सूर्य हा तुमचा स्वामीग्रह असल्याने आत्मिक शक्ती तुमच्यासाठी महत्त्वाची असते. मागील काही काळातील संघर्षांनी तुम्हाला जीवनाच्या खरीखोरी अर्थाची जाणीव करून दिली आहे. दिवाळीपूर्वी केतू, गुरु आणि सूर्य यांचा संयोग तुमच्या आंतरिक जगात नवा प्रकाश पाडेल. ध्यान, जप, योग किंवा प्रार्थनेत मन स्थिर होईल आणि तुम्ही मानसिक शांतता अनुभवाल. जुने दुःख, अपराधीपणा, राग किंवा भीती यांना सोडून देण्याची ताकद मिळेल. काहींना अचानक आध्यात्मिक मार्गदर्शक भेटू शकतो किंवा एखाद्या जागृतीचा अनुभव येऊ शकतो, ज्यामुळे जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून जाईल. ही आध्यात्मिक वाढ तुमच्या पुढील निर्णयांवरही प्रभाव टाकेल आणि तुम्हाला योग्य दिशा दाखवेल. हा काळ तुमच्या आत्म्याला नव्या उंचीवर नेईल आणि तुम्ही स्वतःशी अधिक प्रामाणिक, समाधानी आणि शांत बनाल. कर्माचा दुसरा अध्याय संपण्याचा गूढ अर्थ. कर्माचा दुसरा अध्याय म्हणजे तुम्ही भूतकाळातील कर्मफळांची परीक्षा देत होता. अनेकदा आपल्याला का त्रास होतोय याचं उत्तर सापडत नाही, पण हे काळ तुमच्या आत्म्याला शुद्ध करून नवी दिशा देण्यासाठी आवश्यक असतात. आता हा टप्पा संपत असल्याने तुमच्यावरील मानसिक भार हलका होईल. जे धडे शिकायचे होते ते तुम्ही शिकला आहात. आता पुढील अध्याय म्हणजे कृती, प्रगती आणि समृद्धीचा असेल. शेवटचे शब्द. सिंह राशीच्या जातकांसाठी दिवाळीपूर्वीचा हा काळ केवळ आनंदाचा नाही, तर आत्मविश्वास परत मिळवण्याचा आणि नव्या अध्यायाची सुरुवात करण्याचा आहे. आर्थिक यश, नातेसंबंधातील स्थैर्य, करिअरची प्रगती आणि आध्यात्मिक जागृती या चार चमत्कारांमुळे तुमचं आयुष्य एका वेगळ्या उंचीवर नेल. ज्यांनी कठीण काळात धैर्य दाखवले त्यांच्यासाठी हा काळ ब्रह्मांडाकडून मिळालेली सुंदर भेट ठरेल. तुमचा तेजस्वी सूर्य आता पुन्हा उजळणार आहे आणि तुमचं जीवन खऱ्या अर्थाने प्रकाशमान करणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.